हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? सो गाईज, माझ्या नाश्ता माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे माझ्या लेकीच्या नाश्त्याने. आज मी तिला नाश्त्यामध्ये बनवलेला होता सेरेलॅकचा उपमा आणि सोबतच मी इथे एक डाळिंबही सोडलं होतं, जेणेकरून जर तिने नाश्ता नाही केला तर डाळिंब खाईल या दृष्टीने. त्यानंतर मला खूप जास्त ब्लोटिंग झाल्यासारखं वाटत होतं, म्हणून मग मी इथे जिरे पाणी घेणार होते. सो त्यासाठी मी हाफ कप जिरा वॉटर टाकलेला आहे पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये वन वन टीस्पून जिरे टाकलेलं आहे. याला एकदम चांगल्या प्रकारे उकळू उकळी येऊ द्या आणि थोडंसं सिप सिप करत तुम्ही पिऊ शकता आणि तुम्हाला नक्कीच आराम पि मिळेल. सो त्यानंतर मी घरातली सगळी कामं आवरली, आंघोळ वगैरे झाली माझी. इथे देवपूजाही मी पटकन उरकून घेतली, कारण त्यानंतर आलेलं आहे माझं पार्सल. सो कसं असतं ना, आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे असतात आणि त्यातल्या त्यात त्या लवकर जर मिळाल्या ना, त्या गोष्टीचा आनंदच फार वेगळा असतो. सो इथे माझंही तसंच काही झालेलं होतं. सो मार्केटमधनं मी इथे पार्सल मागवले होते. नॉट मार्केटमधनं नाही म्हणता येईल, ऑनलाईन मागवले होते. आणि ह्यामध्ये मला म्हणजे किचनसाठी लागणाऱ्या काही वस्तू होत्या. मी मार्केटमध्ये गेले होते, बट मला पाहिजे तसे कंटेनर मला डाळी म्हणा किंवा इतर को कोणत्या गोष्टी म्हणा ठेवायला मिळालेली नाहीत. सो मग मी ऑनलाईन ऑर्डर केले आणि हे सॉलिमो या कंपनीचे आहेत. सो बघूयात, ऑर्डर करताना तर मी रिव्ह्यू वगैरे बघूनच ऑर्डर केलेले आहे. त्यांचं फाईव्ह स्टार दिलेले आहे, त्यांची रेटिंगसुद्धा खूप चांगली होती. बट आता हे ओपन केल्यावरच मला समजेल की याची क्वालिटी नेमकी कशी आलेली आहे. सो ॲक्च्युली कसं होतं ना, इथे मला लँग्वेज समजत नाही, त्यामुळे मला बाहेर जाऊन कुठली गोष्ट खरेदी करणं खूप जड जाते. सो त्यामुळे आजकाल मोस्टली मी म्हणजे ऑनलाईन घ्यायचंच प्रिफर करते. बट तुम्ही ते बघू शकता की ह्याची जी क्वालिटी आहे ना, खरंच खूप छान आणि अप्रतिम आलेली आहे आणि दिसायलासुद्धा एकदम क्लासी वगैरे दिसत आहेत. त्यानंतर मी इथे सेकंड पार्सल ओपन करते. ह्यामध्ये सुद्धा मी घरासाठी फ्रेम ऑर्डर केल्या होत्या. ॲक्च्युली आम्ही इथे राहतो रेंटनी, त्यामुळे जास्त सामान म्हणजे घ्यायला नको असं वाटतं. बट तुम्हाला तर माहीतच आहे, आजकाल मी Vlog शूट करते, रेकॉर्डिंग करते, व्हिडिओ अपलोड करते. सो आपलंही घर छान दिसावं, आपले पण Vlog छान दिसावे असं प्रत्येकालाच वाटतं. सो माझा पण छोटासा एक प्रयत्न आहे. सो जास्त जास्त कॉस्टली वगैरे नाही आहे, एकदम अफोर्डेबल प्राईसमध्येच मी ह्या फ्रेम मागवलेल्या आहेत. काहीतरी तीनशे चारशेच्याच रेंजमध्ये आहेत आणि क्वालिटी वगैरे खूप छान अप्रतिम आलेली आहे. सो ह्या आणि माझा इतका उत्साह की म्हणजे ह्या फ्रेम ज्या आलेल्या आहेत ना, त्या मला लगेच लावायच्या होत्या. माझ्या हा जो आहे ना तो माझा ऑफिसचा टेबल आहे, इथे बसूनच मी ऑफिसचं काम करते. आणि फ्रेमसुद्धा मी ह्याच दृष्टीने मागवल्यात, म्हणजे ह्यामध्ये एक इन्स्पिरेशनल थॉट्स म्हणा किंवा कोट लिहिलेले आहेत. सो जेव्हाही मला असं डाऊन फील होईल किंवा लो वाटेल किंवा असं थोडंसं थकल्यासारखं वगैरे वाटेल तेव्हा मी ना हे कोट वगैरे वाचते जे वाचेल, जेणेकरून मला एनर्जेटिक फील वगैरे होईल आणि माझा माइंडसेट एकदम पॉझिटिव्ह राहील. सो तुम्ही तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह करण्यासाठी अजून काय करता किंवा अजून कुठल्या गोष्टी करता किंवा अजून जसं मी वर्किंग आहे, मला एक छोटंसं बाळही आहे, त्यातल्या त्यात मला घरही सांभाळायचं असतं. सो मग मी मोटिवेट राहण्यासाठी अजून काय करायला पाहिजे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. असो. सो इथे माझी लगेचच फ्रेम लावण्याची तयारी सुरू झाली आहे आणि त्यातल्या त्यात मी ऑर्गनाईज करायचा बघत आहे की कुठल्या म्हणजे कसं ऑर्गनाईज केल्यानंतर हे कसं दिसेल. जास्त मला होम डेकॉरचं वगैरे ये येत नाही, बट आजकाल चॅट जी पी टी आहे, परत ऑनलाईन असे बरेच प्लॅटफॉर्म आहेत तिथे जिथे बघून आपण ह्या गोष्टी वगैरे करू शकतो. खरं तर मला ह्या गोष्टीमध्ये अजिबात जास्त इंटरेस्ट वगैरे नव्हता, बट जेव्हापासून माझं लग्न झालं, जेव्हापासून इवा झाली आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फिफ्टी पर्सेंट इंटरेस्ट माझा तर जेव्हापासून मी असे Vlog वगैरे बनवते ना तेव्हापासूनच वा वाढलेला आहे. कारण कसं प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, आपण जेव्हा Vlog वगैरे करतो किंवा शूट करतो किंवा आपण जिथे राहतो ते घर, ती जागा एकदम अशी फ्रेश असली पाहिजे, जिथे कुणालाही यावंसं वाटलं पाहिजे. सो माझाही प्रयत्न तसाच आहे, but most of the time मला कसं होतं ना, इवा लहान असल्यामुळे खूप जास्त लिमिटेशन्स येतात. कारण प्रत कुठलीही गोष्ट करायची जर असेल तर मी तिच्या दृष्टीचा म्हणजे तिचा विचार करूनच करते, म्हणजे जेणेकरून तिला हार्म वगैरे व्हायला नको. असो इथे मी फ्रेम वगैरे लावून घेतल्या. त्यानंतर मला हे जे कंटेनर होते ना ते मी स्वच्छपणे धुवून घेतलेले आहेत, कारण त्यामध्ये मला म्हणजे असं मला झालेलं होतं की म्हणजे कधी एकदा ह्या कंटेनरमध्ये मी माझ्या घरातला किराणा माल वगैरे भरून ठेवते. <laughs> तुमच्यासोबत पण असंच होतं का? नक्कीच कमेंट करून सांगा. म्हणजे म्हणतात ना इतकी घाई एक असं जेव्हाही आपण नवीन वस्तू बघतो तेव्हा असं लहान लाईक म्हणजे एक असतं एक असतात कुणाकुणाच्या सवयी. तसंच मला पण खूप एक्साइटमेंट असते जेव्हा मी काही नवीन वस्तू वगैरे घरामध्ये आणते तेव्हा मी मला पटकन असं वापरावीशी वाटते ती. सो तुमच्यासोबत पण असंच होतं का ते नक्कीच कमेंट करून सांगा. इथे मी माझं सगळं काम वगैरे आवरलं. त्यानंतर मला खूप भूक लागली होती, ऑलमोस्ट चार वाजले होते आणि मी सकाळपासून काहीच नव्हतं खाल्लं. म्हणजे पर्पजफुलीच नाही खाल्लं म्हणा, कारण मला करायचं होतं वेट वेट लॉस्ट, सो म्हणून मग मी जास्त खाणं अवॉइडच करते. सो इथे चार वाजले होते आणि मग मी लागले पटकन असं स्वयंपाक करायला. सो आज मी बनवणार होते पालक आणि त्यामध्ये मुगाच्या डाळीची रेसिपी. एकदम सिम्पल अशीच रेसिपी आहे. सो ही रेसिपी बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी मुगाची डाळ घेते, त्यामध्ये थोडीशी पालक वगैरे ना बारीक करून टाकलेली आहे. ती स्वच्छपणे चार ते पाच पाण्याने धुवून घेऊन इथे मी भाजी करण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडासा जिऱ्याचा तडका वगैरे दिलेला आहे. त्यानंतर मी एक टोमॅटो घातलेला आहे.
तो इथे त्यानंतर मी लगेचच ह्यामध्ये घातलेली आहे हिरवी मिरची. सो ही हिरवी मिरची कच्ची आहे आणि ह्यामध्येच जेव्हा मी मिक्सरमधून ग्राइंड केलं, सोबतच लसणाच्या पाकळ्यासुद्धा केल्या होत्या. जास्त वेळ आपल्याला हे फ्राय नाही करायचं आहे तेलामध्ये, अगदी थोडंसंच म्हणजे दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती थोडंसं हलकंसं आपल्याला ह्याला हे करून घ्यायचं आहे. आणि लगेचच मग आपण पालक आणि जी डाळ आहे ना एकत्र हे केलेली त्यामध्ये लगेचच टाकायची आहे. ह्यामध्ये मी थोडीशी घालणार आहे हळदी, थोडंसं मीठ घालणार आहे आणि सिम्पल वेने मी भाजी करणार आहे, कारण आज माझा असं एकदम साधं खाण्याचा मूड होता, सो त्याच दृष्टीने मी करत आहे. खरं तर माझ्या घरामध्ये असं खायला जास्त तामझाम लागत नाही. इवाच्या डॅडींना पोळी भाजी तर अजिबातच नाही आवडत. सो आणि ते असं कधी तक्रारही करत नाहीत की तू असंच बनवलं, तसंच बनवलं किंवा हेच बनवायला पाहिजे होतं, अजिबात नाही. मी जेही प्रेमाने खाऊ घालते ते सगळं ते आवडीने खातात आणि वरतून माझी स्तुतीही करतात, प्रशंसाही करतात आणि मला मोटिवेटही करतात. खरंच I am so lucky in that. चला, तुमच्याकडे सुद्धा असंच होतं की होतं का ते सुद्धा सांगा, किंवा गृहिणींना माहिती आहे, आपण जेव्हा इतक्या मायेने इतक्या प्रेमाने जेव्हा सं स्वयंपाक वगैरे करतो ना आपल्या घरच्यांसाठी, तेव्हा कुठली तरी प्रेमाची थाप म्हणा किंवा एक प्रशंसा म्हणा किंवा थोडंसं मोटिवेशन म्हणा, थोडंसं किंवा पॉझिटिव्ह ऐकायला आवडतं प्रत्येकालाच. आणि जर हे व्हिडिओ कोणी जेंट्स वगैरे जर बघत असतील तर त्यांनासुद्धा माझं हेच सांगणं आहे, जर तुमच्याही घरात तुमच्या बायका म्हणा, आई, बहीण कुणीही प्रेमाने जर स्वयंपाक खाऊ घालत असेल तर त्यांना नक्कीच त्यांची कौतुक करा, प्रशंसा करा, का कारण हे खूप महत्त्वाचं आहे म्हणजे माझ्या दृष्टीने मी सांगते म्हणून. आणि असो, सो इथे माझी भाजी हळूहळू होतच आहे. लो फ्लेमवरती मी यामध्ये थोडंसं मीठ वगैरे घातलेलं आहे आणि आता भाजी शिजवण्यासाठी मी तुम्ही बघू शकता की एकदम अशा सुक्या सुक्या बिया वगैरे यामध्ये दिसत आहेत. मी भाजी करण्यासाठी थोडंसं दोन ते तीन मिनटं पाण्यामध्ये याला भिजू वगैरे घातलेलं होतं आणि ह्यामध्ये आता मी थोडंसं वाफवू देणार आहे आणि वाफवल्यानंतर थोडंसं गरम पाणी वगैरे थोडंसंच टाकायचं, जास्तही नाही. गरम पाणी वगैरे टाकून आपण शिजवून घेणार आहोत. भाजी शिजेपर्यंत इथे लगेच मी घर क्लीन झाडून घ्यायला केलं होतं, कारण इवा असल्यामुळे ते सारखं खेळत राहते आणि खालच्या वस्तू तोंडात घालू नये म्हणून मग मी एकदम असं म्हणजे दोन दोन तासाला का म्हणा <laughs> घर झाडून घेतच राहते, जेणेकरून कुठलाही कचरा वगैरे राहणार नाही आणि आपलं घरही थोडंसं हायजेनिक राहील. सो त्यानंतर माझं जेवण रेडी आहे आणि ते एकदम सिम्पल माझं आजचं जेवण आहे. त्यामध्ये एक पापड आहे, त्यानंतर ही पालकची भाजी आहे, लोणचं माझं फेवरेट आणि राईस. सो एवढं सगळं आहे माझ्या जेवणामध्ये, जे की खूप हेल्दी आहे वेट लॉससाठी वगैरे. बरं, बरेच लोकं म्हणतात की जो तुम्हाला जर वेट लॉस करायचा असेल तर तुम्ही भात अजिबातच नाही खायला पाहिजे. बट माझ्या दृष्टीने मला नाही वाटत की म्हणजे भाताने इतका जास्त फरक वगैरे पडतो. हां, तुम्ही चपाती जर खात असाल तर ते तुम्ही स्किप करू शकता, कारण चपातीमध्ये ग्लुटेन असतं आणि कुठलं किंवा मैद्याची मैद्याची कुठलीही गोष्ट म्हणा किंवा चपाती म्हणा तर टाळलीच पाहिजे. मग खायचं काय, कारण मी आहे वर्किंग, मला असतो जॉब, सो मला माझ्या सोयीनुसार म्हणजे करते मी most of the time.
So कधी कधी मी ना रागीचे पराठे करते, रागीची इडली, रागीचे उत्तप्पे पण करते weight loss, specially weight loss वगैरे करायसाठी.
So.
बट माझं काही अजून झालं नाही, कारण मी साखर स्किप नाही केली. बट मी ठरवले आता की मी <laughs> नक्कीच साखर वगैरे किंवा चहा म्हणजे कम्प्लिटली स्टॉप करणार आहे, जेणेकरून मला त्याचा फायदा वगैरे होईल. सो अशा प्रकारे माझा Vlog मी इथेच संपवते. माझी मुलगी मस्त टी व्ही, तिला पण टी व्ही वगैरे लावून दिलेली आहे. Thank God की मला ती आरामात जेवण वगैरे करू देत आहे. अदरवाईज तिचं कसं असतं ना, मम्मा तू म म्हणजे जेवण कमी आणि ना सा सांडवणं जास्त असतं. बट आता तसं नाही आहे, कारण मी तिच्याच आवडीचा शो वगैरे लावलेला आहे. सो चला तर मी माझं जेवण एन्जॉय करते. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि एक छानसा कमेंट करून मला प्रोत्साहित करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye everyone, take care all.